लहान मुलांच्या डब्याला रोज काय काय द्यायचं तर कळतच नाही, तर मग एकदम झटपट होणारी अशी रेसिपी घेऊन आली आहे. सर्वात आधी एक बटाटा बॉईल करून घेते आहे. त्यामध्ये लिंबू यासाठी टाकला आहे कारण कुकर माझं जर्मनचं आहे, पूर्ण काळपट होतं त्यामध्ये उकडल्यावर, म्हणून लिंबूची एक फोड टाकली. आणि येथे चपात्या छोट्या छोट्या मी बनवून घेतल्यात, दिसायलाही छान वाटतात आणि लेकरं आवडीनंही खातात, छोटी आहे म्हणून. आणि वाटलंच तर तुम्ही वेगवेगळे शेप करूनही चपाती करू शकता, कारण तसं बघितलं की अट्रॅक्टिव्ह वाटतं आणि मुलं देखील लगेच खायला लागतात. आता येथे एक बटाटा बॉईल करून घेतलं आहे, शेंगदाण्याचं कूट घेतलं आहे, परत कोथिंबीर आहे आणि 2 हिरव्या मिरच्या घेतल्यात, उभ्या कट करून घेतल्यात कारण ते लगेच काढता येतात टिफिनला देते वेळेस. इथे साखर आणि लिंबूची फोड घेतली आहे, जिरे, मीठ आणि मोहरी. आणि इथे 1 चमचा तेल टाकून त्यामध्ये जिरे, मोहरी आणि हिरवी मिरचीची फोडणी देणार आहे. आणि त्यानंतर साखर आणि लिंबू टाकून थोडा वेळ ठेवायचं तसंच. आणि त्यानंतर सर्वात शेवटी जे बटाटे आपण उकडून घेतले ते टाकायचे आणि मीठ टाकून चांगलं परतायचं. आणि सर्वात शेवटी वरतून कोथिंबीर भुरभुरायची. आणि ही सर्वात माझी आवडती डिश होती. लहान होती कॉलेजमध्ये असताना मी मम्मीला काय दे म्हणलं तर असं बटाटे फ्राय करून दे म्हणायची. एकच नंबर लागतं आणि खूप छान टेस्टी लागतं. मुलं आंबट गोड लागतं म्हणून आवडीनं देखील खातात. तुम्ही देखील अशा प्रकारे करून बघा आणि मुलांना टिफिनला द्या, झटपट होते आणि आवडीनं देखील पूर्ण डब्बा खातील. तर कसा वाटला माझा व्हिडिओ तर कमेंट करून सांगा आणि आवडला असेल तरच लाईक करा. आणि माझ्या चॅनलवरती जर तुम्ही नवीन असाल तर माझे असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर भेटूया पुन्हा असाच एक व्हिडिओ घेऊन. चलो then bye.